मित्रांनो, आयुष्य जगत असताना प्रत्येक दिवस हा आपल्याला नवीन काहीतरी शिकवत असतो, नवीन संधी देत असतो. फक्त फरक एवढाच आहे, काही जण त्या संधीचं सोनं करतात तर काही जण त्या संधीकडे दुर्लक्ष करतात व नंतर स्वतःच्याच नशिबाला कोसत असतात. रामकृष्ण हरी माऊली. मी ज्योतिष आचार्य वेदांत कुलकर्णी आपले आपले YouTube channel Swami Jyotish official मध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आजचा हा जो काही कार्यक्रम आहे हा वर्गो साइन करता कन्या राशी करता अत्यंत महत्वाचा असा कार्यक्रम असणार आहे. न्यायाचे देवता शनी देवता कर्मफलदाता वक्री झालेले आहेत. 13 जुलै 2025 पासून ते वक्री झालेले आहेत. ते 27 नोव्हेंबर 2025 पर्यंत ते वक्री अवस्थेमध्ये असणार आहे. आपण या कार्यक्रमाच्या दरम्यान वक्री म्हणजे काय, तसेच शनिदेव हे वक्री झालेले आहे कोणत्या स्थानामध्ये, कोणत्या राशीमध्ये, त्याच पद्धतीने त्यांच्या ज्या काही दृष्ट्या आहेत त्या कोणत्या कोणत्या स्थानांकडे आहे आपल्या कुंडलीमध्ये, तसेच त्या ठिकाणी आपल्या या चलित कुंडलीमध्ये कोणत्या स्थानामध्ये ते वक्री झालेले आहे, हे सर्व काही आपण या व्हिडिओच्या दरम्यान जाणून घेणार आहोत. तसेच शनिदेव आपल्याला वक्री झालेले असल्या कारणास्तव त्यांच्या ज्या ठिकाणी दृष्ट्या आहेत त्या ठिकाणचं काय फळ देणार आहे ते सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या दरम्यान जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया शनिदेव आपल्या कोणत्या राशीमध्ये वक्री झालेले आहे. शनिदेव हे आपल्या स्वतःपासून चंद्र राशीपासून सप्तम स्थानामध्ये गोचर करीत आहे. सप्तम स्थानामध्ये ते वक्री झालेले आहे. 12वी रास म्हणजेच मीन रास त्या ठिकाणी आहे. शनिदेवांची जी काही तृतीय दृष्टी आहे ती आपल्या नवम स्थानावरती आहे. तसेच जी काही सप्तम दृष्टी आहे ती आपल्या प्रथम स्थानावरती आहे व दशम दृष्टी ही आपल्या चतुर्थ स्थानामध्ये मातृस्थानामध्ये आहे. सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया नेमकं वक्री म्हणजे काय. वक्री म्हणजे काय हे बघा, Sun is the center of all planets. सूर्य हा सर्व ग्रहांचा एक मध्य आहे आणि या मध्याभोवती, या सूर्याभोवती सर्वच जे काही ग्रह आहेत हे परिभ्रमण करत असतात आणि परिभ्रमण करत असताना त्या ठिकाणी ज्यावेळेस पृथ्वी त्या ग्रहाच्या गोचरमध्ये येत असते त्यावेळेस त्या ठिकाणी तो जो काही ग्रह आहे तो स्वतः त्याची जी काही गती आहे ती कमी करत असतो आणि ती गती कमी करतो त्या कारणास्तव आपल्याला पृथ्वीवरून असं भासतं की तो जो काही ग्रह आहे तो उलटी चाल चालत आहे किंवा तो थांबलेला आहे. परंतु कोणताही ग्रह हा कधीही थांबत नाही किंवा त्याची उलटी चाल देखील चालत नाही. तो फक्त त्याची जी काही गती आहे, त्याचं जे काही स्पीड आहे ते कमी करतो व तो सतत चालतच असतो. चला तर मग जाणून घेऊया शनिदेव वक्री झालेले आहेत तर त्यांचं फलित आपल्याला कसं आहे. जो काही ग्रह आहे तो वक्री झाल्यानंतर त्याचे फलित हे आपल्यावरती जास्त प्रमाणामध्ये कधी कधी निगेटिव्ह असतात, कधी कधी पॉझिटिव्ह असतात, डिपेंडिंग अपॉन आपल्या जन्मकुंडलीमध्ये शनिदेवाचं स्थान हे कसं आहे, कोणत्या स्थानामध्ये ते आहेत जन्मकुंडलीमध्ये. चला तर मग जाणून घेऊया. शनिदेवांचं जे काही तृतीय अस्पेक्ट आहे ते आपल्या नवम स्थानावरती आहे. नवम स्थान हे भाग्यस्थान आहे. भाग्यस्थानावरती हे जे काही अस्पेक्ट आहे या अस्पेक्टमुळे त्या ठिकाणी एखादे व्यक्ती असतील, व्यक्तिविशेष आपण त्यांना जर ते जॉब करत असतील तरी सुद्धा त्यांच्यामध्ये सॅटिस्फॅक्शन नसेल, म्हणजे जे कार्य करत आहेत त्या कार्यामध्ये त्यांना कुठेतरी असं वाटत असेल की आपण हे कार्य करतोय यापेक्षा आपण जर जास्त पोस्ट ग्रॅज्युएशन केलं आणि मग त्यानंतर पुढे जर जॉब केला तर आपल्याला तो नक्की फायदेशीर ठरेल. म्हणजेच काय, माझं सांगण्याचा उद्देश हा की एखादा व्यक्ती असेल त्याला पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं असेल, पुढे जास्त शिकायचं असेल तर त्या ठिकाणी हे जे काही ट्रान्झिट आहे 13 जुलै पासून ते 27 नोव्हेंबर पर्यंत हे अतिउत्तम त्यांना लाभणार आहे. का म्हणतोय मी असं, कारण ते ट्रान्झिट मध्ये ते शिक्षण घेतल्यानंतर, तो कोर्स केल्यानंतर त्यांना तो फलित जास्त प्रमाणामध्ये होणार आहे, त्यांना पुढे उत्कर्षाकरिता तो महत्वाचा आहे. शनिदेव जे काय आहे आपल्या प्रथम सप्तम स्थानामध्ये वक्री अवस्थेमध्ये आहे. त्यामुळे 13 जुलैच्या आधी सर्वप्रथम आपण हे जाणून घ्या की सप्तम स्थान हे कसलं आहे. सप्तम स्थान हे भागीदारीचं स्थान आहे, तसेच आपल्या पती पत्नीचं स्थान आहे. आपला जो काही पार्टनर आहे हा आपण सप्तम स्थानावरतून बघत असतो. त्याच पद्धतीने आपण एखाद्या गोष्टीचं डील करत असताना आपल्या समोरची जी काही व्यक्ती आहे ती व्यक्ती म्हणजे आपलं सप्तम स्थान आहे. सप्तम स्थानामध्ये शनिदेव वक्री झालेले आहे. 13 जुलैच्या आधी जर आपल्या पती पत्नीमध्ये काही वादविवाद असतील, काही वैचारिक मतभेद असतील तर ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न आपण ह्या कालावधीच्या दरम्यान करणार आहात. शनिदेव 13 जुलै पासून जेव्हा वक्री होती झालेले आहेत त्या कालावधीपासून तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्या पती पत्नीमधले जे काही वाद विवाद आहेत ते मिटवण्याच्या मागे राहाल. तसेच ज्यांचं लग्न झालेलं नाही, ज्यांना पार्टनरच्या शोधात आहे, जे पार्टनरच्या शोधात आहे त्यांना हा कालावधी जो काय आहे तो अतिउत्तम आहे. एखादं स्थळ असेल की ते स्थळ आपल्या घरापर्यंत आलेलं नसेल, बातचीत झालेली असेल परिपूर्णपणे परंतु ते घरापर्यंत आलेलं नसेल, फक्त बोलणी राहिलेली असेल तर त्या ठिकाणी ते जे काही स्थळ आहे ते आपल्या घरापर्यंत येण्याचा कालावधी हा चांगल्या प्रकारची असेल. किंवा एखादं स्थळ असेल ते पूर्णपणे ठरलेलं होतं परंतु छोट्याशा कारणावरून ते विस्कटलेलं होतं, ठीक आहे, तर ते देखील आता या कालावधीच्या दरम्यान स्वतःहून आपल्याकडे येऊ शकतात. त्यामुळे आपण वैवाहिक जीवनाकरिता फ्रुटफुल हा महिना आपण हा कालावधी आपण म्हणू शकू. तसेच जे काही शनिदेव आहे ह्या स्थानामध्ये वक्री असल्या कारणास्तव आपला जो काही पार्टनर आहे, भागीदारीचा जो काही व्यवसाय असेल आपला, त्या व्यवसायामध्ये कुठेतरी आपण एकमेकांवर शंका कुशंका घेऊ शकता.
त्याच पद्धतीने जर एखाद्याला व्यक्तीला पार्टनरशिपमध्ये एखादा व्यवसाय करायचा असेल तर तो व्यवसाय या कालावधीच्या दरम्यान अतिशय उत्तम पद्धतीमध्ये आपण सुरुवात करू शकता. फक्त ट्रस्टेबल मनुष्य आपल्याला शोधावा लागेल. असो, शनिदेवांची जी काही सप्तम दृष्टी आहे ही आपल्या प्रथम स्थानावरती म्हणजे चंद्र राशीवरती पडत आहे. चंद्रावरती ज्यावेळेस शनिदेवांची दृष्टी पडते त्यावेळेस त्या ठिकाणी मनुष्य ओव्हर थिंकिंग होतो. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये कारण नसतानाही जास्तीत जास्त प्रमाणामध्ये विचार करणे, अतिविचार करणे, परत निगेटिव्ह थॉट ठेवणे, हा व्यक्ती आपल्या बरोबर असाच वागतो, कायमस्वरूपी असाच असणार आहे, अशा पद्धतीचे जे काही विचार आहेत ते विचार शनिदेव जेव्हा आपल्या चंद्र राशीवरती इम्पॅक्ट करतात तसेच दृष्टी टाकतात त्यावेळेस ते एक विचार होऊ शकतात आपल्यामध्ये या कालावधीच्या दरम्यान. असो, शनिदेवांची जी काही दशम दृष्टी आहे ती आपल्या चतुर्थ स्थानावरती मातृस्थानावरती पडत आहे. त्या कारणास्तव आपले कुठेतरी आपण बघू शकता आपल्या आईचे जॉईंट पेनचे विकार वाढू शकता, तसेच बॅक पेन वाढू शकतं, कंबरदुखी, पाठदुखी, त्यानंतर गुडघेदुखी हे जे काही विकार आहे हे आपल्या आईला कुठेतरी सतावतील. त्याच पद्धतीने जे काही आईच्या संदर्भामध्ये असलेले जे काही मेडिकल एक्सपेन्सेस आहे ते थोड्या प्रमाणामध्ये वाढू या ठिकाणी शकतात. आपल्याला जर एखाद्या प्लॉटसाठी डिलिंग करायचं असेल, म्हणजेच जमिनीचा व्यवहार वगैरे करायचा असेल किंवा गाडी घ्यायची असेल, लोखंडाच्या संदर्भामध्ये एखादे जर व्यवहार आपले असतील तर ते व्यवहार या कालावधीच्या दरम्यान होऊ शकतात. आपल्याला एखाद्या जमिनीचा व्यवहार जरी करायचा असला तरी तो सुद्धा या कालावधीच्या दरम्यान आपण अतिउच्च प्रमाणामध्ये चांगल्या पद्धतीत हँडल कराल व तो व्यवहार केल्याशिवाय आपण राहणार नाही असं कुठेतरी आपल्याला दिसत आहे. करिअरच्या दृष्टीने जर विचार केला तर हा जो काही कालावधी आहे 27 नोव्हेंबर पर्यंतचा हा 50-50% चालणार आहे, म्हणजेच चांगल्या पद्धतीचं करिअर राहणार आहे. थोड्याफार प्रमाणात नुकसान देखील आपल्याला या कालावधीच्या दरम्यान होणार आहे. जर एखादी व्यक्ती आहे तिला नोकरीच्या संदर्भामध्ये प्रयत्न करत आहे तर नोकरीचे चान्सेस आपल्याला आपण असं म्हणू शकू की 75% अतिउत्तम प्रमाणामध्ये आहे, 25% आपल्या विचारामुळे, कारण त्या ठिकाणी शनिदेव जे काय आहेत ते सप्तम दृष्टी आपल्या चंद्र राशीवरती टाकत आहे. त्यामुळे आपण स्वतःच असा विचार कराल की मला नोकरी लागू शकते का, अशा पद्धतीचा जो काही निगेटिव्ह थिंकिंग आहे ती आपली त्या ठिकाणी वाढू शकते. त्या कारणास्तव बाकी उत्तम आहे ग्रहमान. शनिदेव वक्री झालेले आहेत, फक्त वैवाहिक स्थितीमध्ये त्या ठिकाणी थोड्या प्रमाणामध्ये आपल्याला ऍडजस्टमेंट ही करावा लागेल. असो, आपल्याला कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच लाईक करावं व चॅनलला सबस्क्राईब करावे. रामकृष्ण हरी माऊली, धन्यवाद.